काम चांगलं करा. आज हे दोन तीन चेंबर झाले, उद्याच्याला दुसरे चेंबर करा.
कामात गडबड असते का आपली कधी?
नाही, कामात गडबड नसती हो, काम चांगलं करतात. मग आता चांगलं काम करा आणि यूट्यूब चॅनलला टाकायला तुम्हाला. हां.
खरंच टाका.
हां, कर्नाटकमध्ये जरी दिसले पाहिजेत.
पाहून पाहून.
कर्नाटकमध्ये कोणता जिल्हा तुमचा?
गुलबर्गा.
गुलबर्गा. गुलबर्गा जिल्ह्यामधले व्यक्तीनं बघा, हे अण्णा आहे, तिथं जेजुरीला काम करतात. हां, महाराष्ट्रामध्ये भरपूर गेला काम भेटते जेजुरीमध्ये, एकदम मजेत आहेत.
फक्त एकच दुःख आहे म्हणून.
काय?
माल नाही म्हणून.
हां.
मालासाठी कोणा कोणाला भीक नाही तर पण अजूनपर्यंत भीक कुणी दिली.
अजिंक्यतारा भक्तनिवास, श्री क्षेत्र जेजुरी, पुणे पंढरपूर रोड, बसस्टँडजवळ आपलं भक्तनिवास आहे. यावर ही पार्किंग, ही बिल्डिंग भक्तनिवास, समोरून एंट्री आहे. ही पाठीमागून चेंबरचं काम चालू आहे. पहिले चेंबर काढून टाकले, दुसरे चेंबर, नवीन चेंबर करायला तयार. माझा नंबर 7020750526, मुक्तेश्वर ज्ञानबा चव्हाण पाटील.